पूर्वीसारखी आता मातीची घरं राहिलेली नाहीत. नवीन घर बांधायचं म्हटलं तर आता चिरा, विटा, प्लास्टरची घरं बांधली जातात. पण तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही बांधलेल्या घराचं प्लास्टर ते एका दिवसात पूर्ण करू शकतात. चला तर मग पाहूयात ते कसं करतात.
आता मातीची घरं कोणी बांधत नाही. सगळेजण चिरा, विटा, प्लास्टरची घरं बांधतात. त्यामुळे प्लास्टर करायचं असेल तर कमी वेळेत जास्त काम करता येतं. आता ही मशीन बघा. मशीनमध्ये सिमेंट, वाळू मिक्स करून भरली की मग पाणी मारतात तसा फवारा मारायचा. म्हणजे आपण थापीनं भिंतीवर सिमेंट, वाळू मारतो तसं मारावं लागत नाही. या मशीननं फवारा मारल्यानं कमी वेळेत जास्त काम करता येतं. आता बघा कशा प्रकारे या मशीननं भिंतीला प्लास्टर केलं जातंय. दोन मजूर हे काम करायला लागले तर अख्खं घर एकाच दिवसात प्लास्टर करू शकतात. कमी वेळेत जास्त काम या प्लास्टर मशीननं करणं शक्य आहे. घराचं प्लास्टर करायचं असल्यास प्लास्टर मशीनचा वापर केला तर घराचं प्लास्टर लवकर करता येईल. त्यामुळे तुम्ही प्लास्टर मशीन वापरू शकता. Bureau report, Saam T V.